राज्यस्तरीय लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाज भूषण पुरस्काराने मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष तानाजी व्हनमाने यांना सन्मानित. बहुउद्देशीय सेवा संस्था कापूसखेड इस्लामपूर येथे राज्यस्तरीय लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाज भूषण पुरस्काराने मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष तानाजी व्हनमाने यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय जगदीश ओहोळ, लेखक जग बदलणारा बाप माणूस, कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर, अनिकेत बनसोडे पुणे, अमन पटेल, पिराजी थोरवडे, श्रद्धाताई शिंदे, प्रतीक पाटील, सागर वनमाने, अमन संदे, साक्षी कांबळे, राहुल सरक आदी उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.